नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा, महाराष्ट्र सुपरफास्ट.
बारामती वाहतूक शाखेने राबवली अनोखी नंबर प्लेट मोहीम. दंड करूनही नंबर प्लेट न लावणाऱ्या गाड्यांवर बसवल्या चक्क नंबर प्लेट. तुटलेल्या, पुसट झालेल्या, फॅन्सी व विना क्रमांकाच्या वाहनांवर वाहतूक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र ही कारवाई एक दोन नव्हे तर चार वेळा केली तरीही काही महाभाग आपल्या वाहनांवर क्रमांक टाकत नाहीयेत. अशा वाहनांवर चक्क सवलतीच्या दरात थेट नंबर प्लेट लावण्याचा अनोखा उपक्रम बारामतीच्या वाहतूक पोलिसांनी राबवलाय. वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या या अनोख्या फंडामुळे तब्बल 64 वाहनांवर आता नंबर प्लेट लागले. जिथं अशा विना नंबरच्या गाड्या कारवाईत सापडतील त्यांच्यावर नंबर प्लेट टाकण्यासाठी व बसवून देण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत संबंधित वाहने बाजूला घेऊन नंबर प्लेट बनविणाऱ्यांना उपलब्ध करून वाहनांवर नंबर प्लेट बसवण्यात आला. सध्या बारामती वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरक्षिततेबाबत चांगलीच जनजागृती केली जात आहे. अनेक टवाळखोर तरुणांकडून वाहनांवर फॅन्सी नंबर लावण्यात येतात. वाहनांच्या क्रमांकात छेडछाड करून फायनान्स किंवा अन्य प्रकरणातून वाचण्यासाठी खोटे नंबर टाकले जातात. काही चालकांकडे वाहन चालक परवानाही नसतो. काही वाहनांना मुद्दाम नंबर टाकले जात नाही, तर काही वाहनं गुन्ह्यासाठी वापरलेली असतात. अशा वेळी वाहनांचे नंबर ब्लॉक केले जातात. त्यामुळे अवजड गुन्ह्यांचे तपास लावताना पोलिसांना मोठ्या आव्हानांचा सामना करावा लागतो. मात्र दंड न करत विना क्रमांकाच्या वाहनांवर अशा प्रकारे केलेली कारवाई ही चर्चेचा विषय ठरत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर.